श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं कथा सरिता या तुमच्याच लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. हरतालिकेच्या तिथीला विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करत असतात. तसेच अविवाहित मुली आपल्या मनपसंत जोडीदारासाठी हे व्रत करत असतात. भाद्रपद शुक्ल पक्षामधील तृतीया तिथीला आपण हरतालिकेचं व्रत साजरं करतो. या वर्षीची ही हरतालिका 26 ऑगस्टला आलेली आहे, ज्या दिवशी आपण पार्वती आणि भगवान शंकरांची पूजा करणार आहोत. या व्रताला आपल्याला बऱ्याच गोष्टींच्या आणि नियमांचं पालन करावं लागतं. अनेक स्त्रिया जाणून बुजून या चुका करत असतात आणि त्यांचं व्रत यशस्वी होत नाही. व्रत कितीही कठीण असलं तरी आत्मसंयम ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. हरतालिकेच्या व्रतामध्ये हा नियम लागू आहे. व्रत करणाऱ्या महिलांनी या विशेष दिवशी क्रोध आणि रागापासून दूर राहायचं आहे. आपल्या भावनांवरती संयम ठेवायचा आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला यासोबतच सुखसमृद्धी मिळवण्यासाठी आणि पैशाची होणारी जी चणचण आहे ती बंद होण्यासाठी काय उपाय केले पाहिजेत, जेणेकरून तुमच्यावरती शिव आणि पार्वती प्रसन्न होतील हे सांगणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि सगळ्यात अगोदर जाणून घ्या की या दिवशी तुम्हाला कोणत्या गोष्टी टाळायच्या आहेत. हरतालिकेच्या व्रतादिवशी जेव्हा आपण ही पूजन करत आहोत त्या दिवशी आपल्याला स्वतःच्या वाणीवरती सर्वात महत्त्वाचं म्हणजे नियंत्रण ठेवायचं आहे. कोणत्याही अपशब्दांचा वापर या दिवशी आपल्याला करायचा नाही. यासोबतच दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या हरतालिकेच्या व्रताला तुम्हाला दिवसभर झोपायचं नाही. तुम्ही जो उपवास करणार आहात तो तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी पारण करायचा असतो. मात्र ह्या उपवासा दिवशी तुम्हाला दुधाचं सेवन करायचं नाही. याऐवजी तुम्ही कोणत्याही अन्य पदार्थांचं किंवा फलाहार घेऊ शकता. यासोबतच आणखीन एक महत्त्वाची गोष्ट जी तुम्हाला करायची आहे ते म्हणजे हरतालिकेच्या व्रतादिवशी तुम्हाला काळ्या रंगाचा चुकूनही वापर करायचा नाही. असं कोणत्याही प्रकारचं वस्त्र परिधान करून तुम्ही या पूजेला बसू नये. सांगितलेल्या नियमांचं आपण पालन करूच, पण यासोबतच हरतालिकेच्या तृतीयेला लक्ष्मीप्राप्तीसाठी आता तुम्हाला जे पुढील उपाय सांगणार आहेत ते मात्र तुम्ही आवर्जून करा. त्यामधील पहिला उपाय हा तुमच्या धनप्राप्तीसाठी असणार आहे. चौरंगावरती तुम्ही एक छोटं लाल कापड ठेवून त्याच्यावरती 7, 9, 11 किंवा 21 अशा रुपयामध्ये धन ठेवायचं आहे. जेव्हा तुम्ही ही पूजा करत आहात त्यावेळेस बाकी पूजेसोबतच ह्या पैशांची देखील आपोआप पूजा होईल आणि त्यानंतर ह्या लाल वस्त्राला गाठ बांधून तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. उद्या म्हणजेच हरितालिका व्रताच्या दिवशी तुम्हाला पूजा झाल्यानंतर तुम्ही बेलपत्र वाहा अथवा दिवसभर ओम नमो गौरी शंकराय नमः या मंत्राचा दिवसभर जप करायचा आहे, जेणेकरून भगवान शिवांची आराधना होईल आणि तुमच्यावरती त्यांचा आशीर्वाद हा कायम राहील. हरतालिका व्रताचे जेव्हा तुम्ही पूजन करत आहात त्यानंतर जो तुम्ही नैवेद्य दाखवणार आहात त्या नैवेद्यामध्ये दुधाचा देखील नैवेद्य दाखवा. ह्या दुधाचा नैवेद्य जेव्हा तुम्ही प्रसाद म्हणून अर्पण कराल त्यानंतर ते दूध तुम्ही तुमच्या पतिदेवांना द्यायचे आहे.
यामुळे तुमच्या पतीपत्नीच्या नात्यामध्ये नक्कीच वाढ व्हायला मदत होईल. हरितालिका व्रताची पूजा करत असताना तुम्हाला 11 तुपाचे दिवे करायचे आहेत. पूजा करत असताना हे दिवे आपल्या पूजेसमोर मांडायचे आहेत आणि त्यानंतर सायंकाळी ह्या दिव्यांना तुम्ही आपल्या मुख्य दरवाजाच्या आजूबाजूला ठेवायचं आहे. देवी लक्ष्मीची जेव्हा तुम्ही आरती करायला घ्याल त्यावेळेस तुम्हाला त्यामध्ये कापराचा वापर करायचा आहे. आरती करून झाल्यानंतर ह्या कापराचा धूर तुम्हाला सर्व तुमच्या खोल्यांमध्ये पसरवायचा आहे. सर्व खोल्यांमधून तुम्ही हा धूर पसरवून आणल्यानंतर तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही निर्माण होते. यासोबतच तुमच्या घराचं निर्जंतुकीकरण व्हायला देखील मदत होत असते. यासोबतच माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची कृपादृष्टी तुम्हाला जर तुमच्यावरती पडावी असं वाटत असेल तर या दिवशी श्री विष्णू सहस्त्रनाम याचे पठण करायचे आहे, जेणेकरून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मींचा कृपाशीर्वाद तुमच्यावरती अखंड राहील. यासोबतच माता लक्ष्मीचा आशीर्वाद राहण्यासाठी तुम्ही शंख, मखाने, कवडी, मोती आणि पांढरी फुले अशा सर्व पांढऱ्या रंगाच्या वस्तूंना तुम्ही माता लक्ष्मीसमोर अर्पण करायचं आहे. माता लक्ष्मीला पांढऱ्या रंगाच्या वस्तू अतिप्रिय असल्याने तुमच्यावरती माता लक्ष्मी प्रसन्न होतात. यासोबतच घराच्या मुख्य दरवाजावरती तुम्हाला 2 दिवे लावायचे आहेत. ह्या दिव्यांवरती तुम्हाला थोडेसे गुलालाचे किंवा कुंकवाचे पाणी शिंपडायचे आहे. हे दिवे जेव्हा विझतील त्यानंतर दुसऱ्या दिवशी ह्या दिव्यांना तुम्हाला पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. अशाने तुमच्या घरामधील नकारात्मक ऊर्जा त्या दिव्यांसोबत बाहेर जाऊन तुमच्या घरामध्ये पैशांची भरभराट व्हायला मदत होत असते. आता हे सर्व करत असताना उद्याच्या दिवशी जर तुमच्या घरामध्ये काळ्या मुंग्या तुम्हाला दिसल्या तर त्यांना तुम्ही साखर नक्की ठेवा, कारण की या दिवशी पशुपक्ष्यांना दान करणं हे अतिशय पवित्र मानलं जातं. अशावेळी जर तुमच्या घरामध्ये काळ्या मुंग्या दिसल्या तर तुमच्यासाठी ते कदाचित शुभच आहे. त्यामुळं अशा मुंग्यांना ह्यावेळी झाडू न लावता तुम्ही त्यांना थोडेसं गोड म्हणजे साखर वगैरे टाकू शकता. या सर्व गोष्टींसोबतच हरतालिकेच्या व्रताच्या दिवशी तुम्ही गंगाजलाने, पंचामृताने, यासोबतच काळ्या तिळाने आणि जलाभिषेक अशा वेगवेगळ्या प्रकारे शिवलिंगावरती अभिषेक देखील घालू शकता. जर तुम्हाला मासिक पाळी, कुळधर्म कुळाचाराबद्दलच्या काही अडचणी अथवा सुतक अशा काही अडचणी आल्या असतील तर तुम्ही यावेळी हरितालिका व्रताची कथा वाचली नाही तरी श्रवण करणं गरजेचं आहे. मात्र उपवास धरून तुम्ही ही कथा नक्कीच ऐका. तर अशा पद्धतीने हरतालिका तृतीयेला तुम्ही लक्ष्मी प्राप्तीसाठी हे पुढील उपाय करायचे आहे. तुम्हाला असे कोणते उपाय माहीत आहेत का हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.